Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचं औचित्य साधून आणि राज्यातील वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागानं 1 जानेवारी 25 ते 15 जानेवारी 25 या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम आयोजित केलेला आहे आणि याचं परिपत्रक जारी केले. या उपक्रमांतर्गत सामूहिक वाचन, कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परीक्षण, कथन स्पर्धा हे कार्यक्रम राज्यातील विद्यापीठ आणि महाविद्यालयांमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात समाजातील सर्व घटकातील आणि नागरिकांनी आपल्या आवडीच्या पुस्तकाचं वाचन करून करावी, असं आवाहन मंत्री, उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. 1 जानेवारी रोजी राज्यातील 6000 वर महाविद्यालयांनी या उपक्रमात सहभाग घेतला असून या उपक्रमाच्या सुरुवातीला सर्व महाविद्यालयांनी त्यांच्या सभागृहांमध्ये, ग्रंथालयांमध्ये सामूहिकरित्या पुस्तकाचं वाचन सुरू केलंय. राज्यातील जवळपास 45 लाखांच्या विद्यार्थ्यांच्या हातात विविध प्रकारची पुस्तकं दिसून आली. 15 दिवसात वाचन पूर्ण करण्याचा संकल्प या निमित्तानं विद्यार्थ्यांनी केलाय. येत्या पंधरवाड्यात सुद्धा महाविद्यालयांमधल्या विद्यार्थ्यांचं वाचनाचं कौशल्य वाढावं आणि वाचन कौशल्य कार्यशाळा आयोजित या निमित्तानं करण्यात येणार आहे. स्थानिक लेखकांना निमंत्रित करून विद्यार्थी, वाचक, लेखक या परिसंवादाचं आयोजन करण्यात येणार आहे. पहिल्याच दिवशी वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमात सोलापूर जिल्ह्यातल्या महाविद्यालयांनी वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. वाचन संस्कृतीचं जतन करण्यासाठी त्यांना त्यांच्या आवडीच्या पुस्तकांची निवड करून पुस्तकांसंबंधीचे अभिप्राय 15 दिवसांच्या आत महाविद्यालयात सादर करण्यासंबंधी सूचित केलंय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याचंही पाहायला मिळालं.